नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण पैशाची आपल्या घरात आवक वाढावी, आपल्या घरात पैशाची बरकत राहावी, आलेला पैसा महिनाभर आपल्याला पुरावा, यासाठी आपण काय उपाय बघणार आहोत. उपाय खूप छोटे आहेत. हे नियम जर तुम्ही पाळले तर तुमच्या घरात पैशाची आवक वाढणार. तुम्हाला आलेला पगार महिन्याचा तो तुम्हाला महिनाभर पुरणार. त्यासाठी आपण हे उपाय बघणार आहोत. बघा, आता काही वेळेला काय होतं, आपण महिनाभर कष्ट करतो, काम करतो आणि आपल्याला एकंदरीत महिन्याचा पगार मिळतो. आलेला पगार आपल्याला महिनाभर पुरत नाही. काय होतं, सतत छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपल्याला दुसऱ्यांकडून कर्ज घ्यावं लागत असतं. बघा, प्रत्येक गोष्टीचं माणूस कर्ज घेतो, ह्याचं घ्यायचं त्याला द्यायचं, त्याचं घ्यायचं त्याला द्यायचं आणि मग तो पगार आपल्याला महिनाभर पुरत नाही. तर त्यासाठी आपण हे छोटे छोटे उपाय जर केले तर तुमच्या घरात पैशाची आवक 100% वाढणार आणि पैसासुद्धा तुम्हाला आलेला पुरणार. तर काय आहेत ते उपाय, चला आपण जाणून घेऊया. पण त्याआधी जे कोणते ताई आणि दादा व्हिडिओ बघत आहेत त्यांचा दिवस आनंदात जावो, त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. बघा, आता प्रत्येक गुरुवारी तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीच्या रोपाला कच्चं दूध 1 चमचा सोडायचं आहे. बघा, आपण जे दूध घेतो, आता बघा तुमच्याकडे जर गाईचं दूध मिळत असेल तर अतिशय उत्तम, तुम्ही त्यातीलच 1 चमचा दूध प्रत्येक गुरुवारी कच्चं दूध तुळशी मातेला सोडायचं. जर तुमच्याकडे गाईचं दूध मिळत नसेल तर तुम्ही आपण जी पिशवी आणतो त्या पिशवीतलं दूध सोडलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर तुमच्या घरात तुटलेल्या फुटलेल्या वस्तू वापरू नका. बऱ्याच महिलांना सवय असते बघा, बशी, कप आणि प्लॅस्टिकची भांडी त्यांना तडा गेलेले असतात, चिरलेले असतात, फुटलेले असतात. अशा वस्तू स्वयंपाकघरात तुम्ही ठेवू नका. बघा, प्लॅस्टिकची वस्तू असते, फार काय महाग नसते, पण तरीही महिलांना ती टाकून देऊ वाटत नाही, त्याच त्याच वस्तू त्या वापरत असतात. तर असं तुम्ही करू नका. तुटलेली फुटलेली भांडी स्वयंपाकघरात तुम्ही वापरू नका, तर ती बाहेर काढा. त्याचबरोबर आपण ज्या चपात्या बनवतो संध्याकाळ सकाळच्या, तर त्यातील पहिली चपाती जी आहे, पहिली रोटी, ती आपल्याला गाईसाठी दररोज साईडला काढून ठेवायची आहे. म्हणजे तुम्ही चपात्या बनवताना त्यातील पहिली चपाती जी आहे ती छोटी लाटायची आणि ती गाईच्या नावाने साईडला ठेवायची असते. आणि बघा, तुमच्या दारात जर दररोज गाई येत असेल ना तर तिला ती रोटी तुम्हाला चारायची आहे. आणि जर गाई येत नसेल तर तुम्ही मग ती कोणत्याही प्राण्यांना, पक्ष्यांना खाऊ घातली तरीसुद्धा चालेल. तुमच्या बैठक खोलीत बघा असं एक चित्र लावा. चित्र म्हणजे संतांचं, साधू संतांचं, एकदम शांत अवस्थेत बसलेले आणि ते तुम्हाला आशीर्वाद देतात, म्हणजे त्यांचा वरद हस्त जे आहे ते तुमच्याकडे केलेलं आहे, असं तुम्ही चित्र, फोटो लावू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरात एकसारखे 3 दरवाजे म्हणजे बरोबर एका रेषेत येतील असे नसावेत. बघा, आता काही काही घरात असतात बघा, एकदम समोरासमोर असं 3 दरवाजे येतात, तर तसं करू नका.
ह्याने सुद्धा तुमच्या घरात आलेला पैसे टिकणार नाहीत. त्यामुळे एक सलग एका रेषेत येणारे 3 दरवाजे नसावेत. तसेच दक्षिण पूर्व दिशेत बघा हिरवळचं चित्र असलेलं ते लावू शकता तुम्ही. हे सुद्धा खूप शुभ मानलं जातं. तुमच्या घरात सुकलेली फुले कधीही ठेवू नका. आता काही महिलांना सवय असते बघा, देवपूजा केल्यानंतर ती जी फुले असतात आपण आदल्या दिवशी ठेवलेली ती तशीच तुमच्या घरात ती ठेवतात. कितीही दिवस ती फुलं राहतात बघा, नंतर ना त्याला असा वेगळाच वास येतो. पण सुकलेली फुलं आपल्या घरात अजिबात ठेवू नका, ती निर्माल्यात तुम्ही टाकून देऊ शकता. आपण ज्यावेळेस चपात्या बनवतो त्यावेळेस आपण जो गॅसवरती तवा मांडलेला असतो ना, पहिली चपाती टाकण्या अगोदर त्याच्यावर थोडेसे दुधाचे शिंतोडे मारायचे आहेत. म्हणजे बघा, ज्यावेळेस आपण चपाती टाकतो, चपातीच्या अगोदर तुम्हाला दूध थोडं शिपडायचं आहे. देवासमोर आपण ज्यावेळेस दिवा लावतो ना, त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल वापरायचं आहे आणि त्याच्यात तुम्हाला एक लवंग टाकायचे आहे. बघा, हा दिवा अतिशय शुभ मानला जातो. तुम्हाला जर हे दररोज शक्य नसेल तर तुम्ही आठवड्यातून एकदा दोनदा हा उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो काही महिन्याचा तुमचा पगार आहे बघा, 1000 येऊ द्या, 5000 येऊ द्या, 10,000 येऊ द्या, तुम्हाला कितीही कितीही रक्कम पगार मिळू द्या, त्यातील थोडीफार तरी रक्कम तुम्हाला देवघरात ठेवायची आहे. आता काही लोकांना सवय असते बघा, ज्यावेळेस पगार होतो, आता बघा सगळीकडे ऑनलाईन पद्धत आहे, त्यानंतर पगार झाला की ती पैसे काढून आणतात आणि म्हणजे ज्यावेळेस आपण घराकडे निघतो तर पैसे काढून आणल्यानंतर तर ते पैसे वाटत वाटतच येतात. पण तसं करू नका. तुमचा जो कोणता महिन्याचा पगार आहे, जो काही मिळालेला आहे त्यातील तो पगार काढून आणल्यानंतर त्यातील थोडीफार रक्कम तुमच्या देवघरात तुम्हाला ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी किंवा एक तासाभराने नंतर ती तुम्हाला वापरायला सुरुवात करायची आहे. जर तुम्ही असं केलं तर तुम्हाला काय म्हणतो आपण, आलेला पगार महिनाभर पुरणार आहे. त्याचबरोबर बघा, पुरुषांनी काय करायचं आहे, आपल्या शर्टचा वरचा खिसा जो आहे ना त्याच्यात 1 रुपयाचं नाणं दररोज आपल्या खिशात ठेवायचं आहे. असं म्हणतात की पैसा हा पैशाकडेच आकर्षित होतो, त्याच्यामुळे 1 रुपयाचं नाणं आपल्या खिशात दररोज ठेवायचं आहे. तुम्ही नोट ठेवली तरीसुद्धा चालेल, पण 1 रुपयाचं नाणं मात्र अवश्य ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील उंबरठा आहे, त्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं. कधी करायचं? गुरुवारचं करू शकता, पौर्णिमेला किंवा एक आपल्या घरात काही सणासुदीचे कार्यक्रम आहे त्याला. पण हळदीचं लेपन तुमच्या घरात उंबरठ्याला आठवड्यातून एकदा तरी झालंच पाहिजे. तसेच आपल्या घरात जर कोणी पाहुणे आले तर त्या पाहुण्यांचा रागराग न करता त्यांचा योग्य तो मान सन्मान करावा. त्यांना वाईट वाटेल असे वागणूक कधीही देऊ नका. त्याचबरोबर वयस्कर लोकांचा सुद्धा कधीही अपमान करू नका. काही लोकांना सवय असते बघा, ते वय बघत नाहीत, आपल्यापेक्षा ज्येष्ठ आहेत हे बघत नाहीत, चेष्टा मस्करी एखाद्याच्या जीवाला लागेल असे ते बोलत असतात आणि आपल्यामुळे जर एखादं मन, एखादा आत्मा जर दुःखी झाला तर आपल्याला त्याचे कितीतरी परिणाम भोगावे लागतात. पण आपल्याकडून कळत न कळत असं कधीतरी होतं, म्हणजे झालं असेल बघा, झालं ते झालं, ते तिथं सोडून द्या. पण इथून पुढे तुम्हाला हे जे सांगितलेले उपाय आहेत ते तुम्हाला अंमलात आणायचे आहेत आणि मग बघा तुम्हाला तुमच्या घरात पैशात बरकत झालेली दिसेल, पैशाची आवक तुमच्याकडे वाढेल, आलेली लक्ष्मी तुमच्याकडे टिकेल. उपाय तुम्हाला ऐकायला खूप छोटे वाटत असतील, क्षुल्लक वाटत असतील, पण ह्याचा परिणाम मात्र तुम्हाला हळूहळू दिसायला लागेल. घरात निघलेल्या काळ्या मुंग्या आहेत त्यांनासुद्धा पिठी साखर आणि गव्हाचं पीठ घाला, त्यांना मारू नका. एक चिमूटभर जरी त्यांच्यासमोर टाकलं तरी ते हे करतात, निघून जातात बघा ते घेऊन. कितीतरी आपल्याकडून बघा किती पुण्य घडते, मुंग्या किती निघतात. आणि आपल्या एवढ्याशा चिमूटभर मिठाने आणि पिठी साखरेने जर त्यांचं पोट भरत असेल तर आपल्याला त्यांचे किती पुण्य मिळेल. तर हे छोटे छोटे उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला अनुभव काय येतात हे मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.